सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुण लड्डू साड़ी सिरवर को, महिमा कहे न जाए जागत हूँ पद को. जय देव जय देव जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. अष्टो सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, दंड स्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव.
Navi मुंबईचा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव होण्याचा मान शिवछाया मित्रमंडळाला मिळालेला आहे. यावर्षी मंडळाचं चोपन्नावं वर्ष आहे. हे दरवर्षी भव्य असे देखावे करण्यात हे मंडळ प्रसिद्ध आहे. जशी मुंबईत लालबागच्या राजाला गर्दी असते, तशीच या ठिकाणी दहा दिवस गर्दी असते. लाखोच्या संख्येने लोक Navi मुंबईच्या राजालाच्या दर्शनासाठी येत असतात. यावर्षी आम्ही या ठिकाणी शिवराज्याभिषेक शिवराज्याभिषेक शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवराज्याभिषेक झाला होता त्या त्याच्या आधारावरती हा देखावा या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे आणि अतिशय भव्य दिव्य असा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. बरेचसे रोजचे हजारो लाखो लोक या देखाव्याचा पाहण्याचा लाभ घेतात, तसेच ग Navi मुंबईच्या राजाचं दर्शन घेतात.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी काहीतरी भक्तांना काहीतरी संदेश द्या, म्हणजे काहीतरी इथून संदेश दिला जातो. त्याप्रमाणे स्वच्छता आणि प्लास्टिकमुक्त नवी मुंबई व्हावी यासाठी कापडी पिशव्यांचा वापर करावा, स्वच्छता नीट ठेवावी, ओला सुका कचरा वेगळा ठेवावा, यासाठी आम्ही इथे फलकं लावलेली आहेत, जेणेकरून भक्तांनी त्यांना थोडासा तरी ज्यांनी घेतलं तर आपली नवी मुंबई सुंदर आणि स्वच्छ होईल. हा एक उपक्रम आहे. दुसरा आरोग्य शिबिर, रोजचं आरोग्य शिबिर सुरू आहेत. नेत्रदा नेत्रचिकित्सा शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे. तसेच या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा होते, त्यावेळी जवळजवळ आठ ते दहा हजार भाविक अन्न अन्नदानाचा लाभ घेत असतात. उद्या या ठिकाणी भारतीय संगीत संगीत दिग्दर्शक आणि प्रसिद्ध कलाकार शंकर महादेवन साहेब या ठिकाणी येत आहेत नवी मुंबईच्या राजाला भेट देण्याकरता. खरोखर उत्सुकता आहे, कारण एवढी मोठी व्यक्ती आज नवी मुंबईच्या राजाला भेट देते, आम्हाला खरोखर आनंद वाटतो.